गाय शिया कुठे गेली? बाबा शेतात, आई बाबा पण गेली पुण्याला. पुण्याला.
पुण्याला कोण आहे? पुण्याला, पुण्याला कोण राहते?
आई, आई बाबा.
ऐका, कुठून पुन्हा शब्द बोलायला शिकलाय, पुण्याला म्हणतोय. तर आता मम्मी पप्पा गेले शेतात, सिया पुण्याला नाही, शेतात गेले.
पुण्याला. पुण्याला.
तर मम्मी पप्पा गेले शेतात आणि सिया गेली स्कूलला आणि विहान गेलाय सोफ्यावर बसायला आणि
बसलाय.
विहान बसलाय आणि विहान जेवला, मम्मा जेवली, सगळे जेवले आणि आता विहान तर इथे पसारा काढून बसला खेळायला. पसारा नाही, छोटं बाळ खेळणारच ना, है ना? खेळ बेटा, मम्मा भरेल हा. हम्म?
आणि
आणि विहान माझ्यासाठी खाऊ बनवणार आहे छान छान, यम्मी यम्मी, है ना? काय बनवणार?
पोळी, पोळी, पोळी.
पुरी. आणि काय बनवणार पुरीसोबत खायला?
दही.
पुरी दही. हे श्रीखंड पुरी असतं, खीर पुरी असतं का? पुरी दही असतं का कुठे? काय रे?
खीर, खीर.
खीर बनवणार? हो, वाव, यमी. मला खूप आवडते खीर.
लय लय तू मला.
लय लय आवडते तू मला.
लय लय अरे तू मला.
बघा, अजून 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 अजून. अरे बापले, अरे बापले, अरे बापले. बघा बघा कसं लपतोय. लई लई आवडतेस नाही, लई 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 आवडतोस तू मला. विहान मला बोलतो, लई लई आवडतेस तू मला, है ना? अगं कसं लपते बघा, कसं लाजते लपते बघा, कसं लाजते लपते बघा. मग मला पाणी प्यायचंय. चेअरवर कोण बसणार? बाळाला बसवतो चेअरवर. डक्कीला बसवतो. अरे वा वा वा. बस खाली बस, खाली बसून खेळा तिथे. हा बस. जेवण बनव मला, खाऊ बनव, खाऊ बनव माझ्यासाठी. Hello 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 Vihaan, hello hello Vihaan, hello बोल, हॅलो.
उठ.
जमलं तर अतुल अजय पण जाणार शेतात, कारण आपलं लॉनचं काम सुरू होणार आहे आणि मम्मी पप्पा त्यासाठी पुढे गेलेत. आता हे दोघं जातील हळूहळू. जेवण करतोय अजय आणि मग अजय मामा आणि अतुल मामा कुठे जाणार? शेतात. छान लॉन बनवायचंय बाळाला खेळायला.
मी
हं? आपण जायचं, आपण संडेला जायचं सुट्टी असल्यावर दीदीला. हं?
का?
दीदी आपली स्कूलला गेली ना.
ठीक आहे, पसारा पसाराच बसायचं काय आणि इकडं व्हॅन पसारा लोळायला, इकडं ती आहे. लग्नात एक ला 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 लग्न बस. इन दोनों ने मिलके जहाँ मेरी ले ली, मग नंतर तू तिथंच पडायचं होय. त्यातच लोळाय गेली तू बरं की नाही? म्हणजे त्यांच्या तू पण करायला लागली, एवढी सदमा बाहेर पडलं.
आहे का पेट्रोल बघितलंस का?
बघ बरं जरा, चेक केले मी ना इकडे.
आहे
आहे.
मला ते जरा टाकलं पाहिजे त्यात.
टाका लागते.
आता नको टाकू, आता जाऊन येते.
हा? टाका लागते.
हाय हाय. बंद पडलं तर
काय बरं की नाही?
काय?
बंद पडलं.
ए, हे बघ, बंद पडलं.
बंद पडली तर कोण ना कोण असते टाकलायला सांगायचं हो काका.
हां.
पाय लावा म्हणून.
ए, सांग की टाकायला लागते का?
नाही टाकत. जाऊन येते असं.
आणि जाऊन येते ती होईल, मग नंतर जायला तर आहे का नाही?
बियाणी या.
<laughs> नाही, दुसऱ्या दिवशी अडचण व्हायची.
धावत नाही जरी का.
मम्मा बघ.
बघू. वाव, असं खाली ठेवू, खाली ठेव. वाव, एवढा स्टडी केला बेटा तू. हां, किती शहाणं बाळ आहे माझं ग, पिल्लू माझं.
गाडी गाडी.
हां, करा असं छान स्टडी करा बेटा.
गाडी.
आता गाडी काढतो. Okay, done.
मला
येते येते बाळाला येते. मामाने शिकवले, मम्माने पण शिकवले तुला. कर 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 लवकर. किती छान स्टडी केलं बघा. Round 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 round, circle circle. बोल.
Look at me.
Vihaan. Hello guys, मी विहान.
अरे
हे बघ तिकडे कोण आलं. आराध्या दिदी आली स्कूलमधून. बघितलं का? बघ कशी आली स्कूलमधून.
अरे अरे, गाय गाय.
चला, आज आहे डाळ पालक घरामध्ये. तर पालक आणि डाळ मी 6 वाजताच लावली होती, म्हणजे कुकर थंड व्हायला वेळ लागतो म्हणून. मग डाळ पालक लावली होती, त्यात टमाटर टाकून. आणि आता जस्ट मी लगेच फोडणी दिली. सगळ्यात सोपी आहे, म्हणजे सगळ्यात सोपी आणि कमी टाईम घेणारी भाजी आहे. 6:45ला मी आतमध्ये आले आणि 7:15च्या आधी मी बाहेर पण चालले विथ आता भात पण लावला आहे. तर 15 ते 20 मिनटात दोन्ही झालं माझं. आणि सगळ्यात इझिएस्ट रेसिपी, फक्त लसूण, जिरा आणि कढीपत्त्याचा तडका द्यायचा, त्यात थोडंसं हिंग आणि हळद टाकून.
आणि एवढ्या सोपी पद्धत आहे. आणि आपला हा चटणीचा मसाला असतो तो पण टाकावा लागतो. आणि कधी कधी हिरव्या मिरचीत पण करतो आम्ही, मग त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, अद्रकची पेस्ट अशी केली आणि त्यामध्ये जर शेंगदाणे टाकले आणि शिजताना तर अजून छान लागते. ती येल्लो झाली आणि आता मी रेड बनवले, म्हणजे हा जो आपला मसाला आहे घरामध्ये बनवतो चटणीचा तो टाकला आहे आणि हळद, एवढंच. इतकी सोपी रेसिपी आहे. आणि ह्या भाजीचं करायला मला बिलकुल कंटाळा येत, तसं कुठल्याच भाजीचं करायला येत नाही, पण ही भाजी सगळ्यात सोपी आणि कमी टाईम घेणारी आहे. आणि आता माझा भात पण शिजतोय, आत्ताच जस्ट लावला आहे. तिकडे उकळी आणली आणि खाली ठेवला, म्हटलं नंतर थोडा वेळ आणि उकळलं तर चालते, पण भात पहिला शिजणं गरजेचं आहे, कारण भात पण थंड व्हायला वेळ लागतो आणि नंतर फक्त उकळली की लगेच जेवायला वाढता येते. तसं एक उकळी आणली मी आणि अजून सगळे शेतातून आलेले नाही आहेत, मम्मी पप्पा तुला जे. तर 7:15 वाजलेत, आता बघूया कधी येते ते. <coughs> ठसका. चला. आणि थोडीशी पालक ठेवली, सियाला उद्या मी पालकचा पराठा बनवून देणार आहे, त्यामुळे भरपूर होती, मग थोडीशी तिच्यापुरती आणि विहानपुरती 1-2 पराठे होईल असं ठेवले.
नाही
थांब थांब थांब
हे वाढ.
या. तर हे बघा, हे आत्ता आले सगळे आणि वाजलेत 8. 8 वाजले त्यांना घरी यायला. आणि आता आपण विचारूया काय काय केलंय त्यांनी.
आता सरप्राईज आहे तुम्हाला, बघू.
हां.
तर आज लॉन केलं.
हे बघ, हे बघ.
आज पहिला माती नीट प्लेन व्यवस्थित आणि एकदा करून घेतली, झालतीच व्यवस्थित, आणि एकदा केली. नंतर विटा लावल्या चारी बाजूनं, मग नंतर लॉन हातरलं, त्यावर औषध टाकलं, जरा पाणी मारलं आणि फिट करून आले. आता तुम्हाला दिसेल व्हिडिओत.
आम्ही येणार आहे आता, 2 दिवस यायला सुट्टी आहे, मग कधी जायचं सांग.
कधी?
उद्या पण सुट्टी आहे आणि परवा पण सुट्टी आहे.
कधी आहे सुट्टी? मग उद्या जायचं.
मग उद्या जाऊ, सॅटर्डे संडे एक दिवस जायचं, मग एक दिवस अभ्यासाला मिळतोय है ना.
चालतंय. ये
अरे ए ए कसं पकडले, पकडले.
उद्या शेतात जायला, उद्या शेतात जायला, उद्या शेतात जायला.
अरे ह्याला पकड ना.
हा, आता असं कर.
आता काय येणार आहे तुम्हाला माहिती नाही. जत्रा, जत्रा येणार माझ्या. आणि ते मोठे जम्पिंग असते ना, त्याच्यावर
हा ए इकडे ये, इकडे. अरे इकडे इकडे. अगे एक्सायटेड, जेवण आणले आता.
आणि आणि
हा, मी आणायला लावले मला.
आणि गाईस आम्ही ट्युजडेला पिकनिकला जाणार आहे. म्हणजे पिकनिकला जाऊन मी झाड बघून येणार आहे.
आता बोल लागला.
सांगलीतच आहे कुठेतरी.
मेरे को लगी भूख, मैं हाथ भी धो के आया इधर.
बर,
आणि ह्या तिघांसाठी हे तिघांसाठी मी खूप एक्साइटेड आहे,
हे जरा खिडक्या बिडक्या लावा. ते मागव.
काय काय आहे.
एक्साइटेड.
आजला एवढी भूक लागल्या, दुसरं कोण यायच्या आधी बसला जेवायला. चांगलं झालं का भाजी?
मस्त गरम गरम
टेस्टी झाली का?
एक नंबर झालं.
काय पाहिजे बाळा? चिम्मडी, चिमी, चिमी दी म्हणजे लाईट लावू.
काय?
हा चल, जेवायला आणू तुला चपाती भाजी. चुमी का चिमी काय? चिमणी, चिमणी म्हणजे चिरमुरे आण म्हणते वय. आपण आणू चिरमुरे बाळा. हा, जेवताना काय खायचं असेल? चपाती आणि भाजी. चला चला, तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye bye बोल.
बाय.